दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे लोकसभा महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली आहे. छगन भुजबळ हे Nashik ला आले असता धुळे लोकसभा महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी त्यांची भेट घेतली आहे. दरम्यान डॉक्टर भामरे हे धुळे मतदारसंघात महायुतीचे उमेदवार असून त्यांना अधिकाधिक मताधिक्य मिळवून देण्याचा प्रयत्न आहे. त्यांना ताकदीने मतदान करावे असे आवाहन छगन भुजबळ यांनी केलंय.
आहे की डॉक्टर भामरे साहेब हे धुळे मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून उभे आहेत. Nashik जिल्ह्याचे सुद्धा 2-3 तालुके जे आहेत त्यांच्याकडे येतात. बागलान, बाह्य मालेगाव, मध्य मालेगाव वगैरे वगैरे सगळं ते येत आहे. आणि त्यासाठी जे आहे सदिच्छा भेट घेण्यासाठी ते आले होते. आणि आमचे जे कार्यकर्ते जे आहेत मग राष्ट्रवादी congres पक्षाचे, त्याचबरोबर महात्मा फुले समता परिषदेचे, या सगळ्यांशी जे आहे त्यांना एकत्र बसून जे आहे त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. आणि अधिकाधिक आपल्याला मताधिक्य कसं मिळेल यासाठी जे आहे इथे चर्चा करण्यात आलेली आहे. मी सुद्धा आपल्या माध्यमातून हे सांगतो आहे की महायुतीचे उमेदवार जे आहे डॉक्टर भामरे साहेब हे अतिशय चांगले सदस्य आहे, चांगलं काम आहे त्यांचं, लोकांना ते मदत करत असतात, सहकार्य करत असतात. पहिल्याच वेळेला जे आहे ते त्यावेळेला तुम्हाला कल्पना आहे की ते डिफेन्स संरक्षण खात्याचे राज्यमंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. तर हे आपल्या सगळ्यांचं जे आहे अभिमान वाटावी अशी ही गोष्ट आहे. अशा हे जे काही चांगले उमेदवार आहेत भामरे साहेब यांच्या पाठीमागं सगळ्यांनी उभं राहावं, पूर्णपणे ताकदीनं मतदान करावं, एवढी मी आपल्याद्वारे आमच्या सर्व हितचिंतक, सहकारी, कार्यकर्ते, मतदार यांना विनंती करतो आहे. आणि आम्ही सगळे भामरे साहेबांबरोबर जे आहे पूर्ण ताकदीनं उभे राहणार.
दरम्यान छगन भुजबळ हे Nashik ला आले असता मी त्यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी आलो. यावेळी त्यांनी मला व महायुतीच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले असल्याचं धुळे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी सांगितलंय.
आदरणीय भुजबळ साहेब आज Nashik ला आलेले होते आणि मी त्यांची सदिच्छा भेट घ्यायला आलेलो होतो.
आणि आमच्याबरोबर महायुतीचे सगळे कार्यकर्ते होते आणि महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं आणि साधारणतः महायुतीचा उमेदवार निवडून यावा याच्यासाठी आम्हाला आशीर्वाद दिला. मी त्यांचा फार ऋणी आहे आणि त्यांनी केलेल्या मार्गदर्शनप्रमाणे आम्ही सगळे कार्यकर्ते चालणार आहोत.
धुळ्यात महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार शोभा बच्छाव अशी लढत रंगणार आहे. याच पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षाचे उमेदवार व कार्यकर्ते जोरदार तयारीला लागले असून वरिष्ठ नेत्यांची भेट घेऊन त्यांचे मार्गदर्शन घेत असल्याचं दिसून येत आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.